कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क 9067208163.
नमस्कार, मी विकास मिरगम, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण कर्जत मतदारसंघात कर्जत नगरपालिकेच्या निवडणुका आहेत. वेगळ्या उमेदवारांशी, राजकीय नेत्यांशी, पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत असतो. कर्जतकरांचं कौल काय, उमेदवारांचं विजन काय, कर्जत मतदारसंघात कर्जतकरांचा विकास झाला काय, अनेक प्रश्न जैसे ते आहेत. याच अनुषंगाने आपल्यासोबत भाजपच्या नेत्या, फायर नेत्या असं म्हटलं तर चालेल, आक्रमक, अभ्यासू ताई स्वागत आहे. 3 अ मधून तुम्ही निवडणूक लढवत आहेत. शिवसेना भाजपची युती आहे. कशा प्रकारची निवडणूक सुरू झाली?
नमस्कार. आत्ता मला भाजप, RPI आणि शिवसेना यांच्या माध्यमातून महायुतीतून प्रभाग क्रमांक 3मधून निवडणूक लढण्याची पुन्हा संधी दिलेली आहे आमच्या पक्षश्रेष्ठींनी. तर निवडणूक लढवत असताना केलेली जी विकास कामं होती, मी नागरिकांशी जो माझा संपर्क होता त्या अनुषंगाने मला आता माझ्या प्रभागात प्रचार करताना चांगला अनुभव मिळत आहे.
ह्यावेळेला प्रभाग बदललाय तुमचा?
हो.
आव्हान आहे?
आहे. आव्हान तर खूप आहे, कारण माझं मूळ आता कर्जत शहर म्हटलं की मी मूळ म्हाडा कॉलनीत राहणारी, त्यामुळे पूर्ण भाग हा बाजारपेठ, कोतवालनगर किंवा पुढचा इकडचा पुढचा भाग हा माझा होता.
हो.
त्यामुळे कसं मुद्रे हा भाग मला आता मिळाला, तर तिकडे जास्त माझा कॉन्टॅक्ट नव्हता. तर तिथे नागरिकांशी संपर्क करताना, महिलांशी अटॅच होताना थोडं आव्हानात्मक आहे मला.
का असं का प्रभाग बदलण्याचं कारण काय? भाजपने गेम केला की काय असाच?
नाही, पक्षश्रेष्ठी जे आहेत आता आमचं तुम्हाला माहिती आहे की भारतीय जनता पार्टी हा पूर्णपणे शिस्तबद्धपणे चालणारा पक्ष आहे. तिथे प्रोटोकॉल्स असतात. त्याप्रमाणे ज्या प्रभागात जी उमेदवारी ज्यांना जाहीर केली होती आधी किंवा ज्यांना जिथे सुटेबल होईल तसं ते प्रभाग रचना वाईज उमेदवार देत असतात. तसाच माझा विचार आमच्या पक्षश्रेष्ठींनी केला. माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, इथले थोरवे साहेब असतील, तसेच आमचे जिल्हाध्यक्ष आहेत अविनाश कोळीजी, प्रशांत दादा आहेत आणि कर्जतचे नेते आमचे दीपकदादा बेहेरे यांच्या सगळ्यांच्या बैठकीतून त्यांनी निर्णय घेतला की मला प्रभाग क्रमांक 3 हा सुटेबल आहे आणि तिथे मी स्ट्रॉंगपणे उमेदवारी मी लढवू शकते. तर त्यांनी मला प्रभाग क्रमांक 3 हा दिलेला आहे निवडून.
काय साधारणपणे तुम्ही 5 वर्षे काम केलेलं आहे, काय मतदारसंघामध्ये, प्रभागामध्ये तुम्ही आतापर्यंत कामं केलेले जे कर्जतकरांना सांगू शकता?
मी प्रभाग क्रमांक 8मध्ये आधी निवडणूक लढवली होती. म्हाडा कॉलनी बाजारपेठ हा माझा जुना वॉर्ड होता. तर म्हाडा कॉलनीमध्ये 1 कोटी 30 लाखाचा निधी आमदार साहेबांच्या माध्यमातून, थोरवे साहेबांच्या माध्यमातून मी रस्ते आणि गटारे यांच्यासाठी आणला. जे आम्ही 4 नगरसेवक होतो त्याच्यापैकी मला नाही वाटत की कुणाला मिळाला असेल, तो मी माझा पाठपुरावा करून तो माझी मी प्रभागासाठी आणला. त्याचबरोबर नफा फंडातून मी 14 लाखाचा निधी नफा फंडातून वापरून रामराव पाटील ते BSNL मी माझ्या जाहीरनाम्यात पण लिहिलं आहे, तो रस्ता नाही सॉरी गटारं मी ते करून घेतली. गटारं आणि आधी जी कामं गटारांची झाली होती ती लेवल नव्हती रस्त्याच्या, तर ती समांतर ती जुनी तोडून ती समांतर लेवलला मी ती करून घेतली. जे काम आधी थांबलं होतं काही कारणास्तव 19च्या आधीचं, तर ते मी ते काम पाठपुरावा करून चालू करून घेतलं आणि कॉलनीतले रस्ते आणि गटारे मी ते करून घेतले.
आता विजन काय? आता दुसऱ्यांदा सभागृहात जाण्याची तयारी करतायत महायुतीच्या मध्ये, आता ही कामं राहिली आहेत, ही करायची, ही आता आवश्यक आहे, असे काय प्लॅनिंग केलंय पुढचं?
केलेला आहे का? आत्ता माझा प्रभाग बदलला आहे, मी सांगितलं. जो मला प्रभाग मिळाला आहे मुद्रेगाव, ते गाव नगरपालिका क्षेत्रात जरी असलं तरी पण ते थोडं विकासाच्या दृष्टीने थोडं मागे गावठाण म्हणून बघितलं जातं. त्यामुळे तिथे आत्ताच नव्याने होऊ घातलेली पनवेल मार्ग रेल्वे चालू होते, तिथे चालू झाली की नागरीकरण वाढणार आहे, वस्ती वाढणार आहे. त्या अनुषंगाने माझं ध्येय एवढंच असेल की तिथे जास्तीत जास्त पाणी पुरवठा कसा होईल, नागरिकांच्या समस्या आहेत त्या कशा सोडवल्या जातील, त्याचबरोबर कचरा, बेसिक महिलांना काय लागते, कचऱ्याची व्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे, पाणी व्यवस्थित आलं पाहिजे, रस्ते गटारे व्यवस्थित झाले पाहिजे. त्या अनुषंगाने मी तिथे काम करण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे.
नगराध्यक्षपदाची संधी हुकली, काय मनामध्ये खंत आहे?
खंत नाही. मी म्हटले ना की भारतीय जनता पार्टी हा शिस्तबद्ध चालणारा पक्ष आहे ना. जे पक्षश्रेष्ठींनी ठरवलं आहे आणि त्या जो आदेश मला दिला आहे त्या आदेशावर पालन करणारी मी आहे आणि मला खंत नाही आहे. माझं नाव आलं हेच मी माझ्यासाठी खूप भाग्याची गोष्ट समजते. आता नाही तर पुढेही कधीतरी संधी येईलच.
संधीची आशा आहे.
आशा आहे नक्कीच, कुणाला नसते, सगळ्यांना असते.
आणि तुम्ही मध्यंतरी शिंदेच्या शिवसेनेत महेंद्र थोरवेंकडे जाण्याची चर्चा होती, ती किती खरपळ?
नाही, ते सगळं चुकीचं पसरवलं गेलं आहे. तुम्हाला मी म्हटले ना की आपली जेव्हा युती होती 19मध्येही, तेव्हा आमदार साहेबांच्या माध्यमातून मला फंड मिळाला होता. तर जेव्हा आपल्याला फंड मिळतो आपल्या कर्जत, आता कर्जत खालापूर विधानसभेत जर आपल्याला विकास कामांसाठी फंड आणायचा असेल तर आपल्याला आमदार पर्याय नाही आहे, म्हणजे आमदार साहेबांच्या माध्यमातूनच येणार.
शिवाय पर्याय.
म्हणून मग सगळ्यांना असं वाटलं की यांचा कौल तिथे जास्त आहे, कारण पाठपुरावा मला करायला 10 वेळा आमदार साहेबांकडे मला माझा प्रस्ताव घेऊन जाणं आहेच. तर मी तसे प्रस्ताव नेत होते, तर लोकांना वाटलं की यांचा वेगळा कौल आहे, असं लोकांनी प्रस्थापित केलं.
पण बऱ्याच दिवस तुम्ही प्रभागामध्ये नाही, गायब होतात, भाजपचे बॅनर छापत नाहीत, अशा प्रकारची प्रतिक्रिया भाजपकडून आली. मग तुमचा कुठेतरी तुम्हाला उमेदवारी किंवा नगराध्यक्ष पद द्यावं असं एक गटाचं म्हणणं आहे. हे कितपत योग्य आहे?
भाजपकडून मला उमेदवारी नाकारली असं मी नाही म्हणू शकत. हां, असं मला ज्या पण कानावर आलं की मी 2 वर्ष नव्हते, का नव्हते हे नागरिकांना बऱ्याच जणांना माहीत नाही. माझी डिलिव्हरी झाली, मी प्रेग्नेंट होते, तेव्हा मला काही कारणास्तव मेडिकल्सच्या इश्यूमुळे मला पूर्णपणे बेडरेस्ट सांगितला होता आणि नंतर डिलिव्हरी झाली, बाळ कमी वजनाचं झालं, त्यामुळे मला 8 महिने बाळ आणि मी एवढंच फक्त माझं विश्व होतं. त्यामुळे मी नागरिकांशी म्हणा किंवा इतर प्रभागात म्हणा माझा तेवढा संपर्क झाला नाही, हेही मान्य करते. पण हे त्याच्या आधीही मी किती सक्रिय होते हे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी पण सांगतील आणि नागरिक पण सांगतील, त्यांच्यासाठी मी सतर्क होते. पण हा इश्यू करण्यात आला एवढीच मला थोडी खंत वाटते.
ओके, महिलेचं दुःख जाणलं नाही भाजपने किंवा अन्य तुमच्या मित्रपक्षाने. मूळ मुद्दा असा आहे की महिला म्हणून काम करत असताना माजी नगरसेविका म्हणजे आता तुम्ही उमेदवार आहात, तर कसा अनुभव होता महिलांचं राजकारण, महिला सभागृहामध्ये जाऊन पहिल्यांदाच तुम्ही तेव्हा गेला होता, तर कसा अनुभव आला एक महिला म्हणून तुम्हाला?
महिला म्हणून काम करत असताना थोड्याशा अडचणी येतात, कारण पहिल्या वेळेस आम्ही ज्या माझ्यासोबत सहकारी होत्या त्या सगळ्या नवीन होत्या, तेवढा सभागृहाचा अनुभव नव्हता. अनुभव येता येता कोविड लागला, त्यामुळे थोडेसे रिस्ट्रिक्शन आले की आपण तेवढ्या प्रमाणात काम नाही करू शकलो. आरोग्याच्या समस्या जास्त होत्या त्यावेळेला.
आता डॉक्टर तुम्हाला भेटतायत नगराध्यक्ष?
यस, चांगली गोष्ट आहे आणि नक्कीच त्यांच्या माध्यमातून कर्जत शहराचा छान विकास होणार आहे.
दोन महिला नगराध्यक्ष पदाचे दावेदार आहात, कसं पाहताय दोन महिलांमधलं वर्णन काय कराल?
पुष्पाताईंचं म्हणाल की ते अनुभवी आहेत, वयाने मोठे आहेत, त्यांना कामाचा दांडगा अनुभव आहे. पण अनुभवाचं म्हटलं की पुष्पाताई आणि ते आमच्या ज्येष्ठही आहेत, मी त्यांच्यासोबत कामही केलं आहे. आणि इकडे स्वातीताई लाड म्हणा डॉक्टर आहेत, स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, त्यामुळे त्यांचंही पारडं जड आहे.
मग दोघांचे तुम्ही
दोन्ही मी महिला असल्यामुळे मी दोन्ही महिलांच्या बाजूने आहे. महिला एक
कोणी आलं तरी तुमचं काम होणार, कोणी आलं तरी काम,
महिलेला सभागृहात बसायला मिळतंय, उच्च पदाचं स्थान मिळतंय, याच्यापेक्षा माझ्या मोठी गोष्ट नाही मला.
दोन्ही तुम्ही बाजूने धरून टाकलाय, टेन्शन नाही, दोघेही कोणी पैकी आलं तरी.
महिला आहे ना, तुम्ही महिलांचं विचारलं म्हणून महिला सभागृहात जाणं हे खूप मोठी गोष्ट आहे.
मला सांगा ना, आजही बाजारपेठेमध्ये शौचालयाची व्यवस्था नाही आहे, महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न नाही आहे, खेळाची मैदानं नाही आहेत, याची खंत तुम्हाला वाटत नाही की आपण हे झालं पाहिजे किंवा या संदर्भामध्ये सभागृहात प्रश्न किंवा यानुसार तरतूद करणं अपेक्षित, तुम्ही किंवा लोकप्रतिनिधी, तुमचा जरी निधी कमी असेल किंवा लोकप्रतिनिधी, याची खंत कर्जतकर व्यक्त करतायत?
अगदीच कर्जतकर व्यक्त करतायत, ही खंत अगदीच रास्त आहे. आणि आता तुम्ही जर हे बघितलं वचननामा अध्यक्ष मॅडमांचा, जे उमेदवार आहेत त्यांचा, तर त्याच्यामध्ये थोरवे साहेबांनी खूप मोठ्या प्रमाणात निधी आपल्याला उपलब्ध करून दिला आहे. क्रीडा संकुल असू दे किंवा शौचालय असू दे किंवा कर्जत शहरासाठी जी विकास कामं आहेत आणि गरजेचं आहे. आता 57 कोटीची पाणी योजना ती 50% काम पूर्ण झालेलं आहे जवळजवळ, त्यामुळे विकास हा होत आहे.
पाणी ओके, हे तर स्वामिनी मांजरे. शेवटचा प्रश्न, मतदारांना आव्हान काय कराल? तुमचं चिन्ह काय? तुम्ही कुणासोबत लढताय? एकदा कर्जतकरांना काय आव्हान कराल विकासनामाच्या माध्यमातून?
विकास नामाच्या माध्यमातून मी नागरिकांना हेच सांगेल की माझा प्रभाग क्रमांक आता 3 अ आहे. तिथून मी मुद्रे, कोतवाल नगर आणि नाणा मास्तर नगर हा माझा प्रभाग आहे. तर नागरिकांना मी एवढंच सांगेल की माझं चिन्ह कमळ, कमळ आणि धनुष्य महायुतीचं, तर तुम्ही जास्तीत जास्त सहकार्य करून आम्हाला विजयी करा, विकासाला मतदान करा आणि कामाची पुन्हा संधी द्या. धन्यवाद.
धन्यवाद. हे स्वामी मांजरे, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.